आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
भारतीय जनता पार्टी परभणी महानगर तर्फे दिवाळी स्नेहसंवाद मेळावा उत्साहात संपन्न झाला. भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीने दिवाळीच्या शुभ पर्वानिमित्त पदाधिकारी तसेच कार्यकर्ता यांना दिवाळी फराळ व स्नेहसंवाद मेळावा वीस ऑक्टोबर रोजी कौस्तुभ मंगल कार्यालय, कारेगाव रोड, परभणी येथे संपन्न झाला. या मेळाव्यास राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी मंत्री सुरेश वरपुडकर, जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, हरिभक्त पारायण माधवराव आजेगावकर, विजय वरपुडकर, विलास मामा चांदवडकर, प्रमोद वाकडकर, डॉक्टर केदार खटिंग, राजेश देशमुख, संजय शेळके, सुनील देशमुख, दिलीपराव देशमुख, विलासराव कोसरीकर, प्रशांत सांगळे, मोकिन खिल्लारी, रितेश जैन, मधुकर जैन, मोहन कुलकर्णी, संतोष चौधरी, राधाजी शेळके, प्रदीप तांदळे, मंगलाताई मुदगलकर, मनीषाताई जाधव यांची मंचावर उपस्थिती होती. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले की भाजप हा कार्यकर्त्यांच्या कष्टावर उभा असलेला पक्ष आहे. आगामी परभणी महापालिका निवडणुकीत प्रत्येक कार्यकर्त्यांनी एकसंघ राहून पक्षाचे बळ अधिक वाढवावे. दिवाळी हा आनंदाचा, ऐक्याचा आणि नवचैतन्याचा सण आहे. याच उत्साहाने आपण जनतेत जावे आणि विकासाचे दीप प्रज्वलित करावे. त्यांनी पुढे कार्यकर्त्यांना आवाहन केले, भारत भाजप सरकारने केलेली जनकल्याणाची कामे प्रत्येक घरापर्यंत पोहोचावी. यासह त्यांनी उपस्थित सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात सुरेश वरपुडकर यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी आयोजनाबद्दल भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले आणि सांगितले की दिवाळीचा हा स्नेह संवाद मेळावा पक्षातील ऐक्य, उत्साह आणि संघटन शक्तीचे प्रतीक आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत भाजपा नक्कीच विजयी होईल. सूत्रसंचालन भालचंद्र गोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शंकर आजेगावकर यांनी केले. यावेळेस मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी संपूर्ण महानगर येथील आमचे पदाधिकाऱ्यांचा स्नेह मेळावा ठेवला होता आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, जानेवारी पूर्वी सर्व निवडणुका घ्यायचं. मग त्या निमित्ताने सुद्धा आम्ही इथं सर्व जमलेल्या आमच्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
दीदी, आपण सांगितलेलं आहे की जनता पार्टी स्वबळावर लढत आहे.
तुम्ही माझं भाषण नीट ऐकलंच नाही. स्वबळावरती बघा, मी सांगते, परभणी जिल्ह्यामध्ये सगळे एवढे उमेदवार त्यांच्याकडे नाहीत. भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारांची मोठी संख्या आहे, कारण की जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका आणि महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये मतदार हा भारतीय जनता पार्टीला मतदान करण्यासाठी इच्छुक असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांची रांग लागलेली आहे.
शेतकरी बांधवांना काय सांगाल? आज नाराज आहेत त्यांच्यापर्यंत मदत आतापर्यंत पोहोचली. आपण काय सांगाल आणि नागरिकांना शुभेच्छा द्या.
बरं, एकच मिनिट. मी आताच अ, अतिवृष्टीची मदत आपल्या जिल्ह्यातील ऐंशी टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज सकाळपर्यंत जमा झालेली आहे. उर्वरित रक्कम सुद्धा म्हणजे शंभर टक्के दुपारपर्यंत संपूर्ण शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि आज दिवाळी निमित्त आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा वासियांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते की त्यांना ही दिवाळी आनंददायी व आरोग्यदायी जावी.